वडवणी येथील जळालेले दुकान पतंगे ट्रेडर्स येथे आमदार प्रकाश सोळंके यांनी भेट दिली आहे. भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांना तसेच सर्वांना धीर दिला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची आज शनिवार दिनांक आठ मार्च रोजी दुपारी साडेचार वाजता उपस्थिती होती. गेल्या दोन दिवसापूर्वी माजलगाव मतदारसंघात असणारे वडवणी शहरातील पतंगे ट्रेडर्स नावाचे दुकान याला भीषण आग लागली आणि या भीषण आगीमध्ये दुकानात असणारे पत्रे तसेच फर्निचर साहित्य मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. म्हणून याच माजलगाव मतदारसंघाचे आमदार असणारे प्रकाश सोळंके यांनी आज त्या ठिकाणी जाऊन पतंगे ट्रेडर्स या दुकानाला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा केली व त्यांना धीर दिला. यावेळी वडवणीचे नगराध्यक्ष शेषराव जगताप यांच्यासह अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं येता का? इथं पुढं येता का? इथं या.
खालच्या तळमजल्यावर.
खाली येता येत नाही ना? अगं मग तुम्ही दोघं आहे तो, मग तर माझी गरज नाही.
व्यवसायामध्ये इन्शुरन्स करणं अपेक्षित आहे आणि दुर्दैवानं या ठिकाणी फार कमी इन्शुरन्स आहे. त्यामुळं नुकसान झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात काही इन्शुरन्स काही इन्शुरन्स मिळेल का नाही अशी शंका आहे. कारण की जर नुकसान मोठं आहे आणि त्याच्या मानाने इन्शुरन्स जर कमी व्हॅल्यूचा केला असेल तर अंडर इन्शुरन्स म्हणून सुद्धा विमा कंपन्या फार त्याच्यावरती नुकसान भरपाई देत नाही. पण आता दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे, त्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीनं निश्चितपणानं मुख्यमंत्री निधीतून काय जास्तीत जास्त त्यांना मदत देता येईल याचा प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून आता मी तहसीलदारला सूचना देईल की त्याच्या झालेलं नुकसान आणि त्याचा पूर्ण अंदाज करून त्यांनी प्रस्ताव लवकरात लवकर पाठवावा.
नाही.